राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता 2 दिवस झालं पाऊस भरपूर, वारा भरपूर, त्याच्यामुळं लाईटही नव्हती. मग त्याच्यामुळं वेळेवर काय आपलं व्हिडिओ आलं नाही. तर मित्रांनो, आता चालू आहे आमचा भात लागवडीचा काम आणि आज आहे ना आपल्याला एक आवतं चिखल करायला. तर आमच्या गावरान भागात कशा पद्धतीनं चिखल केला जातो आहे ना, तो मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो. तर आता चालू आहे आपल्या वावरांक. तर आता भरपूर थंडी आहे, त्याच्यामुळे ना ही मफलर घेऊ आपण आणि ही मफलर आहे ना मस्तपैकी आपण कानपटेली गुंडाळून घेऊ मित्रांनो. कारण ना मित्रांनो, आमच्याकडे ना वारा पाणी याला जास्त राहत आहे, मग त्याच्यामुळे ना लई थंडी वाजते. मग आता ही मफलर आपण मस्तपैकी अशी आपल्या कानाली गुंडाळून घेऊ. आणि आता पान कागद घ्यायची आपल्याला, म्हणजे पांघरायला कागद घ्यायचे. छत्रीचं काय काम नाही मित्रांनो. कसं आहे आता वावरांमध्ये आपल्याला छत्री नाही, आपल्याला पान कागद पहिली इरणी राहायची, आता इरणी बुडून गेल्या ती. तर चला आता आपण निघालो आहे आपल्या वावरांक. एक आवत आहे आपल्याला चिखल चालाय आमच्याकडं. तर चला मित्रांनो, आता जातोय आपण वावरांक. चला आता आहे ना हळूहळू खाली निघू आपण. पण मित्रांनो थोडा थोडा पाऊस आहे ना, मग हा कागद आहे आपल्याला पांघरून घ्यायला लागेल. बारीक पाऊस आहे एकदम, येतोय जातोय. हा खोरा, खोरा म्हणजे पावडा हा आपल्याला न्यायला लागेल खाली. वावरांच्या कडामेरा आपल्याला तासायला लागणार आहेत ना. आणि रामदास, आदित्य ह्या आणि त्याची आई ह्या तिघा मायल्या का आज शेळ्यांका राहणार आहेत. चला त्यांच्या शेळ्या काढून देऊ. चला आता शेळ्या सोडल्यात आणि मग आता ह्या तिघाही मायल्या का शेळ्यांका जाणार आहे ती. आणि दोन शेळ्या आहेत मित्रांनो, त्यापैकी पळत आहे ती. दोन ठेवल्यात म्हणजे ना मित्रांनो, मग ह्या असं आहे टायमाला कोणी माणूस राहायला लागत आहे ना. आणि तो बा रामदास आहे, त्याला सुट्टी आहे ना रविवार. मग त्या तिघाही माहिती का आता शेळ्यांका चालल्या ती. मी जाणार आहे खाली आता, आऊत करी मला एक. आणि शेळ्या केल्या लांब नाही मित्रांनो, एकदम जवळच आपल्या वस्तीच्या खाली. हे पहा आपल्याच इकडं आपलीच जागा ही भरपूर चराय झाला आहे शेळ्या, तेव्हाच म्हणजे शेळ्यांचं काम होत आहे.
तर दोस्तांनो, आपल्याला एक आवतंय खाली जुऱ्याला, म्हणजे चिखल करायला. मग आता आपण चालू आहे तिकडं जुऱ्याला आपल्या वावरांक. आता रामदास, त्याचे आई, आदित्य त्या गेले शेळ्यांक. तर चला आता आपण चालू या जंगलामधून आपल्या शेताक खाल्ल्या.
आता आपल्या वावरांक जाय ना मित्रांनो, ह्या जंगलातून वाटे, म्हणजे त्या साईडनं आहे आणि ह्या जंगलातून वाटे. आता पाणी भरपूर पाऊस झाल्यामुळं मग ह्या पा खळा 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 पाऊस पाण्यात म्हणजे असा वाहत आहे खाली. ह्या पार आपल्या वावरांक जात आहे ही जुरी.
मग आता या जंगलामधूनच आपल्याला खाली जायचं इकडं. पहा किती दाट जंगल आहे मित्रांनो, भरपूर असा दाट जंगल आहे. आणि ह्या झुऱ्यालाच आपली भाताची वावरात ह्या तर म्या अनेक वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये दाखवल्या ती. आता आपण आपल्या वावराजवळ जे पोचलो ना, हे पहा आता आपला जो जोडीदार आहे आवतकरी, त्यांना ह्या वावर नांगरून टाकला. ह्या पहा पूर्ण संपूर्ण वावर नांगरला. ह्या पहा मला येता येता त्यांना नांगरून टाकलाय. तो लवकरच आला होता जरासा नाश्ता करून सकाळीच. आणि मग या पाणी खळाखळा जे वाहत आहे ना, हे थोडं आपल्याला तुंबायला लागणार आहे. पहा आता म्हणजे गाळ राठ होत नाही. ही जी सांड आहे ना, हिला मला वाटतं आता दगडा लावून घेऊ आपण. दगडा काही पाला असा लावून घ्यायचा झाडांचा, म्हणजे स्थिर होतोय. आणि मग चिखलही धुवून जात नाही. जास्त पाऊस जर आला ना मग तो चिखलही धुवून जाय बसलाय, कारण नेटकूच वावरं नांगरेल्यात ना, मग त्या पाताळ गाळ तेव्हाच वाहून जात आहे. ह्या दगडा लावून घेऊया सांडीला आपण इथं. ह्या पका रकडीचा काम राहत आहे मित्रांनो. जर वावराला येत नाही ना तर ह्या गाळाची लई मेहनत घ्यायला लागते. आता आमच्या इकडं गाळ कसा करतात ना आवताना, हे मी आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो. हे पहा आता पुढच्या ह्या ज्या पुढची वावर आहेत ना, या वरच्या साईडला इडा आवत चालला आहे. पहा आमचा मित्र आहे खंडू तुटे, आता तो आलाय मला मदत. आता मित्र म्हणजे मदतीसाठीच मित्रांनो हे पहा, आणि मित्राला आवश्यक ही मदत केलीच पाहिजे वेळ प्रसंगाला. आणि ह्या पहा ह्या असा चिखल करतात मित्रांनो. या खालच्या वावरात झालाय, या वरच्या वावरात झालाय चिखल. पका पाताळ गाळ करायला लागत आहे. आवत करायचं पाय पार गुडघे आवडलं जातं, ती बैलाला त्रास होतोय. पण शेवटी कसं आहे मित्रांनो, हे करायचं लागत आहे. आणि हे पहा या अशा पद्धतीनं. आणि कधी कधी या चिखलामध्ये काचा काटं ह्या आउत करायला या गोष्टीला तोंड देवाचं लागत आहे मित्रांनो. हे पहा हे बैल त्याचं खिलारी बैल आहे ती. आणि या मेरा काढणे असा गवत आहे ना, ते आपण खोऱ्यानं थोडा तासून काही हातानं उपरून त्या गवत आपण बाहेर फेकून देणार आहेत वावराच्या, कारण या आवत आहे ना जास्त म्हणजे असा कडाला नाही जात मित्रांनो, असा मधून मधूनच फिरायला लागत आहे, जास्त कडा नाही, कसा नांगर नाही लागत. चला आपण या खोऱ्यानं थोड्याशा असा या कडा कडा अशा तासून घेऊ. आता मोह चालाय या मेरा कडा तासायचं काम आणि मित्र चालाय चिखल करायचं काम तिकडं. या कसं आहे मित्रांनो, आता या चिखलात म्हणा, आता आमच्याकडं मुख्य शेती म्हणजे भात क्षेत्र आहे, जास्त करून भात हे केलं जातं आमच्याकडं मित्रांनो. आणि या वावराला दुसरं काही येऊ शकत नाही भात सोडता, कारण याच्यात पूर्ण 2-3 महिने पाणीच राहत आहे. एकदा पाऊस चालू झाला का हा झुरा काय आटत नाही, मग याच्यात कोणताच पीक येणार नाही, म्हणून भात शेती आमच्याकडे जास्त आहे. आणि इकडं आता मित्राचं आव चालायचं साईडनं पावसाचं वातावरण आहे थोडासा, साईडनं भरपूर असा जंगल. आणि मित्रांनो आमची वावरा एकदम अशी इकडं खालच्या साईडला आहेत, म्हणजे पूर्ण मग त्याच्यामुळं इकडं काही ट्रॅक्टर येत नाही, कुठलाच साधन येत नाही इकडं, फक्त आवतानाच बैलांनीच चिखल करावा लागतो ह्या पहा. आणि ही मेहनत घ्यावंच लागते मित्रांनो. ह्या पहा भरपूरच अशी झाडा वावराच्या कडांना लोंबेल. आणि पक्का गावात होता मित्रांनो, एवढाही गावात आम्ही पहिल्या एक व्हिडिओमध्ये दाखवला होता पहा आपली, तेवढा गावात उपसून टाकला हाताना आपण. कारण मित्रांनो आपण जशी ह्या यूट्यूबमध्ये मेहनत करतोय तशीच या शेतीमध्ये सुद्धा आपल्याला मेहनत करावंच लागते. आणि मी तो आपल्याला जी जी मेहनत करतोय ना, जी रिअल परिस्थिती आहे ना, ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आमच्या व्हिडिओमध्ये करतोयच. आता एवढी झाडा आणि कडामेरणे असलेल्या गावात हे सगळं आपल्याला बाहेर काढावं लागणार आहे. आणि वावराच्या उशाला पहा असं एक धबधबा पडतोय, म्हणजे वरच्या वावराचं पाणी वाहून या सांडी वाट्याचं इकडं पहा. आणि तिकडं वर कपार आहे, त्या कपारीत म्हणजे आधी त्याला घेऊन मी उन्हाळ्याशी बसलो होतो, उन्हाशी संरक्षण म्हणून. आता त्या कपारीला पूर्ण पाणी लागलं आहे, हे जे पाणी आहे ना त्या पूर्ण कपारीमधून वाहत आहे. चला आता आहे ना आपण पूर्ण कपारीकडे जाऊ वर. आता त्या कपारीमध्ये पूर्ण पाणी आहे. आता उन्हाळ्यामध्ये एकदम कोरडी राहते, त्यावेळेस मी आपल्याला दाखवली होती आणि यावेळेस कशी आहे त्या मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
ते पहा आपण कपारीजवळ आलो एकदम. आपल्याला आतमध्ये काही जाता येणार नाही, कारण आता तिकडं पूर्ण वल्ली आहे जागा. आता बसायला सुद्धा आपल्याला जागा नाही. ह्या पाणी ना वरच्या वावरातला ह्या वाहून येऊन ह्या पहा वरचा वावर वर आहे आपला वावर आहे आणि वर पूर्ण वरून ज्या पाणी येतं आणि त्या पूर्ण एका कपारीत घुसत आहे इकडं पहा. आणि जास्त पाऊस जर आला ना मित्रांनो, तिकडं बसलं ना साईडला तर पाणी नाही लागत पावसाचा. फक्त ह्या ज्या पाणी पडतं ना त्याच्यामुळे त्या ओलावा झाला तयार केला. पण आता धोकादायक राहत आहे कपारीपाशी. तर आपला हा ट्रायपोड म्हणजे आपला स्टँड इथंच याद्वारे मी कधी आपल्याला शूटिंग बनवतोय मित्रांनो. आणि हे बांध पूर्वजांनी रचलेलं एकदम मोठं मोठं असं हे पहा दगडांचं भरपूर जुनं बांध झालं ते. तर अशा प्रकारे आजची आपला चिखलाचं काम चालू आहे. आपल्या मित्रांसाठी मी व्हिडिओसुद्धा बनवतोय. एक निसर्गरम्य आणि एकदम जंगलामध्ये आमची शेती. आमचा मित्र पण अतिशय मेहनतीने या ठिकाणी बैलांची त्याची खिलारी बैलांची जोडी आहे, तिचा आवत हाकितो या पा. आणि दोस्तानो इकडंच आपल्या बाजऱ्या होत्या उन्हाळ्यामध्ये. आणि आता जवळजवळ चिखल आपलं झालंच का नाही, मग मित्र आहे ना तो बैला धुवून काढतोय, गाळ माखेल राहत आहे ना.
तर दोस्तानो अशा प्रकारे आमच्या इकडं हा भात लागवडीसाठी आवताना चिखल केला जातोय. काही ठिकाणी ट्रॅक्टर नाही केला जातोय, पण आमच्या शेतामध्ये काही ट्रॅक्टर येत नाही मित्रांनो. मग त्याच्यामुळं आम्ही आमच्या मित्राकडून आज नांगरून घेतला आवताना. तर चला मित्रांनो, कसा वाटला आमचा हा छोटासा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.